श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदाचो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे ही आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. दत्त जयंती जवळ आली आहे, त्यामुळे गुरुचरित्र पारायण कसं करावं, केव्हा करावं, नियम अटी किंवा स्त्रियांनी ग्रंथ हा वाचावा का, संपूर्ण माहिती अगदी सोप्या शब्दात मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे दत्तगुरू आपल्याला साक्षात दर्शन देतील, जन्माची गरिबी संपेल. गुरुचरित्राचे महत्त्व काय आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 9 ते 15 डिसेंबर कृपया गुरुचरित्र हा गुरुचरित्राविषयी माहिती संपूर्ण ऐकल्यास इच्छापूर्ती फळ मिळते. कृपया काळजीपूर्वक ऐका. गुरुचरित्र ग्रंथ हा 9 ते 15 तारखेपर्यंत आणि जो शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आपल्याला ग्रंथाची सांगता करायची असते. म्हणजे आता आपल्याला पारायण 9 ते 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला गुरुचरित्राचे 7 दिवसाचे आपल्याला पारायण करायचं आहे. म्हणजे 15ला आपण सगळ्या ग्रंथाचे पठण करणार आहोत व 15ला दत्त जयंती आहे, पण 16ला स्वामी केंद्रात सांगता केली जाते. जेव्हा आपण घरात ग्रंथाचे पठण करतो, कारण गुरुचरित्र इतके पवित्र ग्रंथ आहे ना मित्रांनो. गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ नसून दैवी शक्ती भरलेला हा सिद्ध मंत्र वरद ग्रंथ आहे मित्रांनो. आणि जेव्हा आपण घरात ग्रंथाचे पठण करतो तेव्हा आपल्याला 10 पट पुण्य मिळते व केंद्रात मंदिरात ग्रंथाचे पठण करतो ना तेव्हा आपल्याला 1000 पट फळ मिळते मित्रांनो. म्हणजे ते सामूहिक पारायण असते, कारण आपल्याला अनंत पटीने याचे फळ मिळते. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला जर खरंच हे शक्य असेल तर तुम्ही केंद्रात मंदिरात जाऊन गुरुचरित्राचे पारायण करा, कारण याची तुम्हाला अनुभूती पारायण केल्याशिवाय कळणार नाही, कारण याची अनुभूती नक्कीच येते. आणि ज्यांच्याजवळ स्वामी केंद्र नाही, ज्यांची लहान मुले आहेत त्यांनी घरातच पारायण करा. ज्या घरात वर्षातून मित्रांनो 7 पारायण केले जातात ना त्या घरात कुठलाही दोष लागत नाही. तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, दत्त भक्तांनो, स्वामींच्या या व्हिडिओला दत्तगुरूंचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मग बघा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अडचणी संकटे चिंताही सर्व दूर होतील. तर मित्रांनो, अडचणी संकटे चिंता ही सर्वजणांना असते, पण मग काय माझे नशीबच खराब आहे असे बोलत राहायचे. मित्रांनो, मैत्रिणींनो, साधे एक उदाहरण घ्या की तुम्हाला खोकला, सर्दी, ताप आला किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरांकडे जाता. तर बरे वाटावे म्हणून, बरे वाटावे म्हणूनच आपण डॉक्टरांकडे जातो ना. ही संकटे अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी आपल्याला केलाच पाहिजे की नाही.
तर ह्या आजच्या जगात उपाय तर खूप ज्योतिषी सांगतात, हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण तरीही मग मन शांत स्थिर होत नाही. तर मित्रांनो, गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, कितीही संकटे, कितीही अडचण असू दे, फक्त तुम्ही गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याआधी दत्तगुरू बरोबर बोला, स्वामी बरोबर बोला की स्वामी आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्यापासून दूर राहिला, आत्तापासून तुम्ही या मानवरूपी देहाला सांभाळलं, तुम्ही माझा योगक्षेम चालवा आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेल्या तुम्हाला समजणार नाहीत. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसतसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन सांगतील, दत्तधामाला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना सर्व ज्ञान होते आणि बघा तुमच्या स्वप्नात स्वामी येतील, दत्तगुरू येतील आणि तुम्हाला त्याचे इच्छित फळ नक्की मिळेल आणि ते कायमस्वरूपी राहतं. प्राकृत गुरुचरित्र हे प्राकृत मराठी गुरुचरित्र हे मन लावून वाचलं ना तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे हे सहजच समजते. सप्ताह करायचं हे एक वेगळेच फळ आहे. हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना जी इच्छा असेल ती आपण बिनधास्त मनातल्या मनात सांगायची आहे आणि वाचायला सुरुवात करायची आहे. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत कोणाबरोबरही बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये व पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न आयुष्याची सुरुवात करायची आहे. कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ मित्रांनो नाही, मी डबल सांगते, कारण हा ग्रंथ जो दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र व वरद ग्रंथ आहे. त्यामुळे श्री गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही धनवान असाल किंवा व्यावसायिक असाल, पण तुमची पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय तुमच्या मनाचा निश्चय होणे अवघड आहे. मित्रांनो, तुमच्या कितीही अडचणी असू दे, ज्यांचे मनोबल खच्चीकरण झाले असेल, मन स्थिर नसेल, मनात भीती असते, डिप्रेशन, विवाह विलंब, संतती न होणे, पती पत्नीमधील भांडणे, वास्तुदोष, नातेवाईकामधील गैरसमज, घरावर अचानक येणारे संकट, या सगळ्या गोष्टींवर एकच उपाय आहे, श्री गुरुचरित्र पारायण. मग तुमची कोणतीही अडचण असू दे, इच्छा आकांक्षा 100% दूर होणारच. तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतः गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा, याचा अनुभव तुम्हाला स्वतः येईल हे मी खात्रीने सांगते, कारण हा हजारो नाही तर करोडो लोकांचा अनुभव आहे. कारण गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ नाही तर हा दैवी शक्तीने व्यापलेला ग्रंथ आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही 9 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे सुरू होणार आहे आणि पारायण समाप्ती ही 15 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे रविवारी दत्त जयंती दिवशी समाप्ती होणार आहे. पण स्वामी केंद्रात याची सांगता ही सोमवारी होणार आहे, 16 तारखेला, 16 डिसेंबरला. सगळ्यात महत्त्वाचे, गुरुचरित्र हे मार्गशीर्ष महिन्यात अत्यंत लाभदायी असते, त्यामुळे हा महिना खूप पवित्र महिना आहे. आणि आता तर आपले 7 दिवसाचे दत्त जयंतीनिमित्त पारायण आहे, त्यामुळे हा आपल्यासाठी खूप छान योग आलेला आहे. नशीब आपले आपल्या जर आजमावायचा असेल, देवाला जर आपल्या देवाच्या जवळ जर आपल्याला जायचं असेल, स्वामींच्या दत्तगुरूंच्या, तर आपल्याला हे पारायण करणे खूप लाभदायी आहे. प्रथम जे कोणी आहेत त्यांना गुरुचरित्र वाचन करायचं आहे, त्यांच्याकडे प्रथम श्री गुरुचरित्र ग्रंथ असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे जे जुने स्वामी सेवेकरी असतील त्यांच्याकडे तर गुरुचरित्र ग्रंथ असेल, पण ज्यांना जे नवीन आहेत त्यांना गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे तर तुम्ही बिनधास्त करा, घाबरू नका. कारण त्याचे नियम अटी पाळून जर आपण गुरुचरित्राचे पारायण केले ना तर आपल्यासाठी हे खूप लाभदायक आहे. कारण त्या तुमच्याजवळ प्रथम गुरुचरित्र ग्रंथ असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर नसेल तर तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रात घेऊ शकता किंवा गुरुपीठ ॲपवर मागवू शकता. सगळ्यात महत्त्वाचे, बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेले असतात की गुरुचरित्र ग्रंथ हा खूप कडक ग्रंथ आहे, याचे नियम आपल्याकडून पाळले जातील की नाही, किंवा आपल्या हातून काहीतरी चुकीचे घडेल की काय, अशी भीती मनात असेल तर तुम्ही अशा कोणत्याही गोष्टी मनात आणू नका. मी स्वतः गुरुचरित्र वाचते आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की गुरुचरित्र ग्रंथ महिला वाचू शकतील का, तर हो, हा दैवी ग्रंथ आहे, महिला वाचू शकतात, कोणीही वाचू शकतात, पुरुष, स्त्रिया, मुले, मुली, अगदी कोणीही. याचे नियम अटी पाळून जर गुरुचरित्र वाचले तर आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतात. कारण साक्षात दत्तगुरू हे इतके प्रेमळ स्वभावाचे आहेत, इतके दयाळू आहेत, तर हे ह्यांच्यासाठी स्त्री पुरुष हा कोणताही भेदभाव नाही. स्त्रियांना मी जरूर सांगेन की स्त्रियांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचावा. परमपूज्य पिटले महाराजांना प्रत्यक्ष श्री दत्तगुरूंनी सांगितले की कलियुगात माणसासाठी प्राकृत भाषेत ग्रंथ पाहिजे आहेत. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा म्हणून आम्हीच लिहिला आहे. हा दैवी ग्रंथ वाचताना आपले मन पवित्र व प्रसन्न पाहिजे. अंगावर साधे स्वच्छ वस्त्र असावे. महिलांनी साडी, हातात बांगड्या, कपाळावर हळदी कुंकू लावून ग्रंथ वाचनात बसावे. मला माझ्या सेवेकरांवर माझी मनापासून सेवा करणारे भक्त मला खूप आवडतात. हे असे दत्तगुरू महाराज म्हटले आहेत की एक वेळ गुरुचरित्र हा ग्रंथ पुरुषांनी वाचला नाही तरी चालेल, पण स्त्रियांनी हा वाचलाच पाहिजे. कारण एका महान पतिव्रता सती अनसुयाच्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्यावर आमचा दत्तात्रय हा दत्तात्रय रूपी अवतार झाला आहे, असे दत्तगुरू महाराज म्हटलेले आहेत. त्यामुळे स्त्रियांनी ग्रंथ बिनधास्त वाचा.
मित्रांनो, दत्त महाराजांमध्ये एक आणि गुरु आणि देव हे दोन्ही आहेत, त्यामुळे त्यांना गुरुदेव दत्त असं म्हणतात. यामुळे यांची सेवा पारायण करून आपल्याला गुरूंकडूनही आणि देवाकडूनही भरभरून आशीर्वाद भेटतात. फक्त मनोभावे व पवित्र मनाने श्री गुरुचरित्र पारायण करावे आणि एकदा पारायणाला सुरुवात झाली की त्याची समाप्ती कधी झाली हे तुम्हाला कळणारही नाही. इतके आपले मन दत्तात्रेयांच्या स्वामी सेवेत गुंतून जाते. तर मित्रांनो, श्री गुरुचरित्र पारायण आपण 9 डिसेंबर सोमवारी रोजी सुरुवात करणार आहोत. त्याच्या आदल्या दिवशी मंगळवारी आपल्याला एका पोळीचा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे व म्हणजे गव्हाच्या पोळीचा नैवेद्य आपल्याला एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज दत्त महाराजांच्या फोटोची, स्वामींची पूजा करून व एक मास श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि मगच गणपती अथर्व शिष्य स्वामी स्तवन करून ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करावी. मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे ब्राह्म मुहूर्ताला तुम्ही करू शकता. पहाटे 3 वाजल्यानंतर उठून आंघोळ करून घर स्वच्छ करून शुभ्र वस्त्र परिधान करून आपली देवपूजा स्वच्छ करून देवपूजा रोजची नित्यसेवा करून तुम्ही 4 वाजता गुरुचरित्राच्या वाचनाला सुरुवात करू शकतात. आपल्या स्वामी केंद्रात 8च्या आरतीनंतर गुरुचरित्राच्या पठणाला सुरुवात करतात आणि तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही करू शकता. पण एकदा वाचनाला तुम्ही सुरुवात केली ना तर ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला उठता येणार नाही. मग तुम्ही 4 नंतरही करू शकता संध्याकाळी, जे ज्यांना जमत नाही. आणि सगळ्यात मला तर वाटतं सगळ्यात छान जी वेळ असते ना ती ब्राह्म मुहूर्त, म्हणजे 3 ते 5 ही वेळ खूप आपल्यासाठी, कारण ह्या वेळेत साक्षात देव आपल्या घरी येत असतात अदृश्य रूपाने. त्यामुळे ही वेळ खूप छान आहे, शांतता असते. अशा वेळी वाचन पठण खूप छान पद्धतीने केले जाते. ज्यांच्याकडे दत्तात्रयांची स्वामींची मूर्ती असेल तर त्यांनी अभिषेक करून घ्यायचा आहे त्या दिवशी, ज्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत, किंवा संध्याकाळी 4 नंतर तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल तसे तुम्ही गुरुचरित्राचे पठण करू शकता. वाचनाला बसल्यावर जेवढे अध्याय आहेत तेवढे पूर्ण करायचे. जे ऑफिसला जाणारे लोक आहेत त्यांनी खास करून त्यांना सांगेन, पारायणाच्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला तेलाचा किंवा खास करून सांगेन की पारायणाच्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. ते पारायण समाप्तीपर्यंत तो दिवा विझू द्यायचा नाही. श्री गुरुचरित्र वाचनापूर्वी आई वडील, मोठी मंडळी, बंधू, सासू सासरे, पती यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेऊन आणि मगच दत्तात्रयांना स्वामींना नमस्कार करून वाचनाला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे आपल्या घरातील मंडळी प्रसन्न असणे गरजेचे आहे, आनंदी असणे गरजेचे आहे आणि त्यांना आनंदी ठेवण्याचे काम आपले आहे. कारण प्रथम मोठ्यांची काळजी मान ठेवावा आणि मगच देवाची गुरुची सेवा करावी. कारण आपण देवाला कधी पाहिले नाही. प्रथम आपले देव आपले आई वडील, सासू सासरे आहेत. आपण चांगले आपण आपले चांगले कर्म केले पाहिजेत आणि करतोच, बाकी देणारा तो परमात्मा दत्त महाराज आहेत. गुरुचरित्र वाचन करताना हळूहळू वाचन करायचं आहे. भाषा सोपी आहे, प्राकृत भाषा आहे, मराठी भाषांतर आहे, कोणालाही वाचता येईल अशी भाषा आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेत ग्रंथ वाचू नये. ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचताना काही नियम व अटी पाळल्या पाहिजेत. ग्रंथाच्या वाचनाच्या कालावधीत 7 दिवस परान्न घेऊ नये. आपण फक्त आपल्या घरचेच खाऊ शकतो. आपल्या आई, पत्नी, बहीण, मुलगी यांच्या हातचे खाऊ शकतो. उपास करू नये. दोन्ही वेळेस एक धान्य सकाळ संध्याकाळ फराळ करावा. एक धान्य म्हणजे पारायणाच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही गव्हाची चपाती खात असाल तर पुढचे 7 दिवस तुम्हाला चपातीच खावी लागेल. जर भाकरी खात असाल तर भाकरीच खावी लागेल. तर 7 दिवस भाकरी, जर भात खात असाल तर 7 दिवस भातच खावा लागेल. हे एक धान्य. द्विबीज खाऊ नये, म्हणजे शेंगदाणा, हरभरा डाळी खाऊ नये. तुम्ही भेंडी, हिरव्या पालेभाज्या, दूध, दही खाऊ शकता. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, केस कापू नये, नखे कापू नये. तसेच या काळात चप्पल चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबराचे वापरावे. सगळ्यात महत्त्वाचे ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. या काळात जर अचानक विटाळ, मासिक पाळी आली तर श्री गुरुचरित्र घरातील व्यक्तीकडून वाचून घ्यावे. अर्धवट सोडू नये. महिलांना मी खास करून सांगेन, या अशा गोष्टी आपल्या हातात नाहीत, पण या गोष्टीची खास करून काळजी घ्या. जर मासिक पाळी आलीच तर एका खोलीत जावा. घरात सतत गोमूत्र शिंपडणे, विटाळची सावली पडू देऊ नका, शिवाशिव करू नका. या गोष्टीची खास करून काळजी घ्या. सप्ताहाच्या सुरुवातीपासून रोज सकाळी संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवावा, आरती करावी. तुम्ही जो सकाळ संध्याकाळ अगदी साधा नैवेद्यही चालेल, भाजी भाकरीही चालेल, पण तो उष्टा होण्याच्या आधी बाजूला काढून ठेवावा. रोज रात्री झोपताना 7 दिवस श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचावे आणि मग स्वामींचे दत्तात्रयांचे नाव घेऊन झोपावे. मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे पठण सर्वांनी करावे असे मी अगदी मनाने सांगेन. गुरुचरित्र हा दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. याच्या वाचनाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, अडचणी संपतील. फक्त तुमचे मन निर्मळ, प्रसन्न, आनंदी ठेवा. तुमच्याबरोबर घरातील मंडळी आनंदी असावे. तुमच्या घरात दत्तात्रयांचं आगमन नक्कीच होणार हे मी खात्रीने सांगते. आणि महाराजांना तुम्ही तुमची इच्छा असेल ती बिनधास्त सांगा, मनातल्या मनात सांगा. सुरुवात तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय हा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्ही कोणाबरोबरही बोलू नये. फोनकडे लक्ष देऊन पवित्र अंतकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न आयुष्याची सुरुवात करावी. आणि मित्रांनो, एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. त्या प्रश्नांचे निरसन प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न नक्की करेल. आणि कमेंट्समध्ये श्री दत्त गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.